लेकरं आली शाळेत ना आणि आल्या आल्या मला म्हणतात, पप्पा आपल्या घरात एवढं दूध वगैरे असून काय विकणार आहे का? म्हणलं नाही. असं का? तर आम्हाला मम्मी खाऊच देत नाही म्हणे.
यार.
दूध खायला लागलं तर आम्ही तर बडबड करती म्हणे. कशामुळं?
होय रे आर्यन, तुला कधी बोलले मी?
सकाळी मी जेवताना.
हा, जेवताना काय म्हणले मी?
हा.
खाण्यापुरतंच घे, ताटामध्ये घेऊन ठेवू नको. आणि तसंच घेऊन ठेवलेलं नव्हतं का तू?
काय म्हणले? दूध घेऊन काय जा तिकडे उठून, हास बोलली काय?
असं बोलले हाय का
हं?
जा तिकडं उठून, जा तिकडं उठून असं म्हणले का?
हसायला लाज? ताट ताट घेऊन ठेवलेलं होतं एवढं मोठं, तर त्रिशानं पण खाल्लं नाही, मी पण मला पण खाऊ वाटलं नाही.
हा.
मग त्यात माश्या पडल्या, मग ते असंच कुत्र्याला टाकून दिलं.
आणि आजोबा पण खात होते का मग का दिले नाही त्यांना?
अरे बापरे, खोटं बोलायचं नाही, तुमच्या समोरच खाल्लंय दाना.
मला त्यांनी तर ते सांगितलंच नाही अजून, पण पोरग म्हणतंय म्हणजे काय खोटं बोलतंय काय?
अरे
आता तू चाराय नेली का तुझा बाप यायलाय?
आल्या, उगाच खोटं बोलू नको.
केस उडू नको त्याचे.
त्या करायला का नाही आजोबाला बोला खट, आजोबा म्हणत नव्हतेस का असं?
हा, उगाच बोल. आणि माझा एवढ्या चालू करणार नाही म्हणल्यावर मग काय खरं नाही तुझा.
पण तू अशी कशी कपटपणानं वागते?
शपथ मी बोलले नाही त्यांना खाण्याला.
पोरग कसं म्हणतंय बाबांना खाऊ दिलं नाही म्हणून.
तुम्ही माझ्याशी बोलतच जाऊ नका.
माझं नडलंय तुझ्याशी बोलायला.
माझं पण म्हणलं नाही.
खरं सांगितल्यावर झोंबलं का असेल?
काय तू मला उगं बोलायला लावू नका तुम्ही.
आणि ते पण उठून गेलं.
जेवत्या ताटावरनं उठवती माणसाला पाप लागेल की असा?
आय रोहन, थांबा.
तुझ्या बापालाच अशी वागली असती का तू बिंडोकासारखी?
तू काही नको माझं खरं. येऊ द्या, येऊ द्या बाबांना, मग त्यांच्यासमोर माझा व्हिडिओ चालू करतो.
विचारच की व्हिडिओ हा बघूच.
मग म्हणत नव्हतीस का त्याला जेवताना त्यांना?
काय म्हणून
आणि काय ते आम्ही जेवताना काय अजून काय ताट ठेवते दुधावरनं.
मग त्यात माश्या पडू देऊ, पडू देऊ काय माश्या त्यात?
तू झाकून ठेव त्याबद्दल काय नाही, पण लेकरांना खायला नाही ना हाय कशाला मग ते?
आणि ते राहू द्या.
मी आंघोळ करांच्या पहिल्यांदा.
थांब, काय म्हणताय ऐकू दे.
आता दूध काढायचं नाही बघा. त्या पिलूला काय दूध आहे का त्याला पियाला पिण्यासाठी? काय पिणार आहे ती?
त्याला त्याला जास्त पाजायचं, थोडंसंच काढायचं खा, म्हणजे असं थोडं पुरतं.
त्याला कोण तुम्ही खायला
मला काय सांगत जाऊ नका.
तुला सांगायला कुठला तू होम मिनिस्टर आहे?
त्याला त्याचा पाप कोणी
सगळ्याच्या पहिलं काढायला तुम्ही
आपण उगा दलिंदर आहे का काय का तू? त्यांना खायला नाही ना हाय कशाला?
माझा व्हिडिओ. फ्रीज उघडा आहे काय? आर रोहन, फ्रीज उघडा आहे काय रे?
काय
रोहन मोबाईल दे इकडं, तू मोबाईल इकडं दे.
आणखी एकच बघा काय
आल्या आल्या मोबाईलच्या नादाला लागायचं नाही.
बघा काय खेळतंय बघा, हे खेळतंय बघा बघा.
अरे तू चार्जिंगला लाव मोबाईल. लाव तिकडं चार्जिंगला लाव, आतमध्ये ने मोबाईल.
कसं तोंड करतोय तू?
मला बोल नका, मला आलाय.
बदाका देणार होतो मोबाईलसाठी, त्यानं मोबाईल घेतल्या घेतल्या. पण त्या दिवशी मला कमेंट आली की आर्यनच्या हातात मोबाईल असला की नाही हिसकावून घेतो आणि रोहनकडं असला की हिसकावून घेतो, आवड निवड करतो, त्या आर्यनला डोक्यावर चढवलंय असं म्हणून. म्हणून
खरंच कमेंट आले ते कुठं आले?
तुम्ही टाळू नका, टाळू.
मग आलतीस की काय टाळून आवड निवड करतोय काय? मग तर असं म्हणतात तुझ्यावर माया करतो म्हणून मी करतोय काय मग? आणि त्या रेडकूला दूध जास्त पाजायचं आता.
हा, तुम्ही खाता का?
कोण खातय रे?
अरे मी तर शिवत पण नाही त्याला, मला आवडत नाही.
मी तर
ताक खा पेलो बघ मी दुपारी थोडीशी.
तीच खाते काय भाऊ?
कोण
अरे असं का करतय?
पाहिजे परत दूध तुला दूध नाही द्यायला पिण्यास तीन काय करणार आहे ते?
असंच पडलेला आहे. आता पण भाजी बनवणार नाही, तसंच जेवायचं मग दही नंतर.
पोरांना खायला नाही हाय कशाला येड्यागत करायचं मूर्खावानी.
कोण उग मला खोटं बोलल्यावर राग येते लेकरा.
अयो सत्यो की देवी. औषध किती वेळा पाजलं?
<laughs> एक वेळा परवा दिवशी.
कधी पाजलेलं औषध? नाही काल ग, काल संध्याकाळी हरवली ग ती बाटली.
माझ्या तोंडात मला काय बोलणार.
अचानकच अशी बाटली गायब झाली, बाटलीच गायब झाली अचानकच.
पलीकडे व्हिडिओ करा.
बघा आपल्या लक्ष्मीचं पोरग रेडकू नाव ठेवलंय त्याचं आम्ही, रेडकू. त्याचं नावच कुणीच आम्हाला समजवलं नाही.
बाळा पाण्याला जाते,
तू रडू नको बाळा, मी पाण्याला. लय भारी वाटतंय ते.
त्रिशा माहित आहे, त्रिशा माहित आहे का कशाला पाणीला जाते म्हणते? ती ताकाची बाटली ती मौन दिलेली आहे बघ का, ती बाटली कमरावर घेते असं आणि पाण्याला जाते. खरंच हो. तुम्हाला दाखवतो ती बाटली त्रिशाची का त्याचा व्हिडिओच बनवून
पाण्याला जाते.
तसलं कपटपणानं वागत नको जाऊ.
बनवून.
तीच तुझ्या सवतीची लेकरं असल्यावानी का वागती त्यांना?
माझ्या इथे सवतीची लेकरं.
हा
बघा.
काय बघू आता, तुम्हीच बघा.
असं म्हणल्यावर त्यांना कसं म्हणू?
अरे ना आंबा कुठून आणलाय काय पण कसलं पण या दिवसात खाऊ नये र. त्या आंब्यामुळं पुन्हा अजून तू आजारी पड.
लय आत.
आंबा मला तर भेटलाच नाही खायला.
खा.
नको मला, मला लोणचं आणून दे रे रोहन. काल तू आणून दिलता ना?
हा, आंब्याची.
आण ना एक आण. तोंडात चव लागना, मी काय पण खाल्लं तर मला त्याची टेस्ट लागना.
आज तेल लावलंय लय मोठं, केस ओढतात मग.
डोक्यात बसणार नाही ना काय मग असं पोरांनी जर म्हणलं की पप्पा आम्हाला खाऊ देत नाही, आणि पुन्हा अजून तर त्यात बाबांचं काढलंय तर माझ्या डोक्यात बसले. आता मी का ग बसलोय, त्यांना येऊ देणार, समोरासमोर विचारणार, आणि त्यांनी तसं म्हणलं की हिला मग माझा हात दाखवतो की एवढं मार खाऊन तुझं काय अंग फिंग दुखतंय का नाही तुला?
काल होतं खात होतो रे बाबा.
अरे एक दे पहिलं,
का
घ्या लोणचं.
गिरू
म्हणे
गिरू खाणार कर तू. ही पप्पा हे दात का नाव होतं.
काहीच तोंडात टेस्ट लागना, पण हे जरा आंबट लागतंय.
मला पण सर्दी ताप खोकला.
मग तेल घालून नू घाल.
आता सांगा किती करत नाही.
मरत नाही तू.
हा, माझ्या तोंडानं पण तीच शब्द आलाय, तुमच्या पण तोंडात.
तुला काय होतंय?
मला काय होत नाही, तुम्हीच म्हणाले.
मैंदाळा खाती भरपूर, एक पातील भर गपा गपा ओढतीन, काय होतंय तुला?
कोण त्यामुळं खाताना व्हिडिओ तुमचा मिस काढलेला होता, माहित आहे का?
पोरांचं जाऊ दे, पण बाबांनी जर सांगितलं आता आर्यननं म्हणलंय तसं, तुझं मग काय खरं नाही माझ्या हातात.
खोटं बोलतोय.
कोण खोटं बोलतंय?
ही खोटं बोलतोय.
म्हणली का तशी ती आई मम्मी तुझी?
नाही नाही, खोटं बोलतोय.
नाही. ह्याचा तरी काय?
खरं सांग आर्यन, अजून एकदा विचारतोय आर्यन, पुन्हा त्यांनी खोटं म्हणतंय जर म्हणलं मग तू बदा का खाशील?
तिथं
खरं ते खरं सांग, म्हणली का तसं ती?
येऊ द्या की बाबांना.
ही खोटं बोलतोय.
खरं सांग, खरं सांग, हसू नको.
मोठची ती मोठी
तुला सांगू दे, तुझा सोड, तुझं सोड, पण बाबांना तसं म्हणली का?
म्हणले. म्हणली.
व्हिडिओ तोपर्यंत अर्धाच करा आणि नंतर बाबा आल्यावर नंतर अर्धा करा.
नाही, आता मी अर्धा नाही, पूर्णच व्हिडिओच नसणार त्यावेळेस. त्यांनी हो म्हणलं, व्हिडिओ नसणार ना, अर्धा नसणार ना, पूर्ण नसणार.
आणि नाही म्हणल्यावर मग काय?
मग काय, मग विषय मिटला.
ही खोटं बोलतोय. तू
आर्यन अजून एकदा विचार करून सांग,
मग आर्यांचं तर नशीबच फुटला माझ्या हातात.
फोन केला
म्हणले काय तसं आर्यन?
म्हणली
अजून पण म्हणतेस तू.
कितीची शेरत
काल दातावर तरी बुक्क्या देऊन दात पाडला.
मारती का काय? हे गप काढ की वरच जॅकेट ते बाईच्या झंपरागत घालून फिरतोय.
शाळेतला जंपला गत आहे काय सगळी लेकरं.
भया ग भया.
हे कुठं घालतोय?
त्याला सापडलंच नाही ती सकाळी, तसाच गेला.
माझं कुठं आहे?
आणि त्याला सापडलं नाही. कपड्यात काय होतं ना?
सकाळच्या मुलांना काय म्हणलं आणि शाळेचं आणि शाळेवरचं काय म्हणलं, जॅकेट कुठे आहे रे? ते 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 गमावलंय. ते एका चोट दिला पण एका चोटात पण तू गमावलं.
एका रट्ट्यात म्हणायचं तर.
एका चापटीत म्हणायचं.
हा, एका चापटीत तू पण गमी कुठं तरी जाऊन.
म्हणजे सरांनी तसं म्हणलं.
मुलांना.
कोणाला म्हणलं तसं?
याला.
म्हणजे ह्याला विचारलं जॅकेट कुठं आहे, हा म्हणला हरवलाय, तर तो म्हणला एका चपटीत तू पण हरवून जाशील.
हा.
मग खरंच हरवलंय का?
खोटं खोटं बोलतोय.
कुठं आहे जॅकेट? पण जॅकेट कुठं आहे तुझं?
सवय पडल र तुला तसंच खोटं बोलायची.
हरवलंय का? हरवलं नाही तर हाय कुठं म्हणल्यावर असं.
कडाप्यावर धडी करून ठेवलेला आहे काय?
आता बाबांना येऊ द्या, मगच दुसरा व्हिडिओ होईल. हा व्हिडिओ आता लय मोठा झाला.
राव.
नाही म्हणल्यावर मग तुमचा नशीब फुटला.
आणि होय म्हणलं व्हिडिओ नसणार, ही डायरेक्ट उद्या तुम्हाला दवाखान्यात दिसणार. हा.